नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहता आहात News eighteen Lokmat. हे तर अजबसमध्ये आज आपण काही अजब गजब Batmya बघणार आहोत. आपल्या हातांच्या रेषांमध्ये खरं तर आपलं भविष्य असतं असं म्हटलं जातं, परंतु ज्यांना हाताचे पंजे नाही ते आपलं भविष्य स्वतः लिहितात. छोट्या छोट्या गोष्टींवरून नैराश्य येणाऱ्या अनेक व्यक्ती आपण आपल्या आजूबाजूला पाहतच असतो. अडचणींसोबत दोन हात करायची तयारी नसलेले अनेकदा संकटांपुढे हाय खातात, पण तिथेच आणखी थोडंसं आजूबाजूला पाहिलं तर याच संकटांपेक्षा खूप मोठ्या अडचणींशी हसत हसत संघर्ष करणारे देखील दिसतात. अशीच एक संघर्ष योद्धा gaytri nihatkar.
हाताला नाही पंजे, मात्र जिद्द आभाळाला गवसणी घालण्याची. अकोल्यातली ती हिंमतवाली पुन्हा उभी राहिली नव्या उमेदीने. इंसान वो नहीं जो हवा के साथ बदले, इंसान तो वो है जो हवा का भी रुख बदले. याप्रमाणे प्रतिकूल परिस्थितीशी दोन हात करणारी दिव्यांग मुलगी अकोल्यातीलच नव्हे तर राज्यातील सर्वांसाठी प्रेरणा ठरताना दिसतेय. जन्मतःच दोन्ही हातांचे पंजे नसताना नियतीच्या विरोधात ती जिद्दीनं उभी आहे. ही आहे अकोल्याच्या कुटासा गावातील gaytri nihatkar. गायत्री चंद्रशेखर निहाटकर हिचा जन्म झाला त्यावेळी सर्वांनाच धक्का बसला. आधीच घरची परिस्थिती अत्यंत हालाखीची, त्यातच दोन्ही हातांना पंजा नसणारी मुलगी जन्माला आली. आता तिनं जगावं कसं असाही विचार क्षणभर जन्मदात्यांच्या मनात आला असावा, पण दुसऱ्या क्षणी या विचारांवर वात्सल्यानं मात केली. जन्मदात्याची माया आणि आयुष्यात जगण्याची जिद्द यामुळे आज गायत्रीने प्रत्यक्ष जगण्यावरही मात केली आहे.
अपंगत्व जन्मातच आहे आणि का अडथळे कोणतेच येत नाही. सर्वसामान्य सगळे कामं करते. हात असं आहे की हात नाही दिसतात, पण मला वाटत नाही. सर्वसामान्यासारखेच मी सर्व कामं करते. अडथळा कोणताच येत नाही. शिक्षण माझं बी ए फायनल झालेलं आहे. अपेक्षा आता नोकरी करण्याची आहे, शिक्षण झाल्यावर कंप्लीट. काही कमी वाटत नाही. जसे म्हणजे सर्वांना दिसतात, पण मला वाटत नाही की आपल्याला काही आहे का नाही आहे. माझ्या आईवडिलांनी मला ते कधी कमी पडू दिलं नाही, हात आहे नाही म्हणून तुला, आणि त्यांनी सर्व कामं करायला लावले म्हणून मला आता काहीच वाटत नाही की आपल्याला हात आहे की नाही आहे.
गायत्री हात असलेल्या मुलींना लाजवेल अशी घरातली सगळी कामं सहजपणे करते. रांगोळी काढणं, पाणी भरणं, स्वयंपाक करणं अशा सगळ्याच प्रकारची कामं तिला सहज जमतात. गायत्रीने बी ए पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलंय. शिक्षण घेताना परीक्षेमध्ये पेपर लिहायला तिने कधी सहाय्यकाची मदत घेतली नाही, हेही विशेष.
मी स्वतःच लिहिते. अजूनपर्यंत मी रायटर घेतलेला नाही आहे आणि मला स्वतःच लिहायची, मला स्वतः लिहिलेलंच आवडते, दुसऱ्याचं आवडत नाही. त्यामुळे मी कधीच रायटर घेतलेला नाही. तीन तासाचा वेळ असला तर मी अर्धा तास आधीच सोडवते. आता मला लिहायची एकदम पूर्णपणे सवय झाली, त्यामुळे मला अडचण येतच नाही लिहिण्याकरता. आणि तीन तास असले तर आधी पेपर सोडवते आणि लहानपणापासून एकदम लिहायची सवय आहे, तर मला कोणतंही लिहिण्यात भारी म्हणजे अडचण येत नाही. मी कपडे धुते, भांडे घासते, स्वयंपाक करते आणि स्वतःचे कामं मी स्वतःच करते आणि शेतातले पण कामं करू शकते. बाबांचा व्यवसाय त्या मदत करू शकते.
निहाटकर परिवार मूळचे अमरावती जिल्ह्यातल्या दर्यापूरचे. व्यवसायाच्या निमित्ताने ते अकोल्यातल्या कुटासा इथे गेल्या अनेक वर्षांपासून वास्तव्यास आहेत. गायत्रीचा जन्म झाला त्यावेळी तिच्या हाताचे पंजेच नाहीत हे ऐकून निहाटकर दाम्पत्याला धक्का बसला होता. मात्र गायत्री मोठी होत गेली आणि ती स्वतःची कामं सोबतच अभ्यासही करू लागली, तेव्हा सगळ्यांना धीर मिळाला.
आता ते सर्व कामं करते, त्या कारणानं आम्हाला काही वाट वाईट वाटत नाही. आमच्या घरचे लोक घरी नसले तरी मला ते स्वयंपाक करून स्वतः जीव घालू शकते. माझे माझे पूर्ण कामं करते ते, स्वयंपाक करते. मी जे माल काढतो त्या मालाचे जे झारे असतात, कळाय असतात, ते धुवून धुवून सर्व चकटाक करून ठेवते. म्हणजे असं असं वाटत नाही की बा आपल्या घरी कोणी नाही आणि आपलं कोणतं तरी काम अडलेलं आहे म्हणून, असं थोडंसं काही वाटत नाही. मला तिच्यावर खूप खूप गर्व आहे. तिला एवढं शिकवलं, तिनं कधी ट्युशन मागितली नाही, शाळेमध्ये कधी रायटर मागितला नाही. आणि विशेष म्हणजे ते अभ्यासही जरी कमी करत असेल तरी ते पास झाल्याशिवाय राहत नाही. दहावीमध्ये बारावीमध्ये पन्नास टक्क्याच्या वर मार्क आहेत तिला, आणि तिची अडचण कोणतीच नाही आहे.
गायत्रीचं शिक्षण बारावीपर्यंत गावात झालं. शाळेत असताना हात नसतानाही गायत्री इतर मुलींच्या तुलनेत सूतभर पुढेच असायची. याचं आश्चर्य आजही तिच्या शिक्षकांना वाटतं आणि तिचे शिक्षक अजूनही तिची अभिमानाने स्तुती करतात.
इतर मुलींच्या तुलनेत तिला ईश्वराने थोडंसं अन्याय म्हणा तिच्यावर केलेला. तिला दोन्ही हाताचे पंजे नाहीत, पण इतर मुलींच्या तुलनेत ती एक सूतभर पुढेच असायची, निर्भीडपणे बोलायची. तिला काही अडचण आली तर सर मला हे समजलं नाही ते सांगा. तिला आम्ही तसा सर्वांनीच तिला खूप सपोर्ट केला. तिची अवस्था पाहून आणि तिची आर्थिक परिस्थिती, वडील गरिबीतूनच ते त्यांचं शिक्षण करत होते. ते सांगायचेत घरी पण ती काम करते, आईला मदत करते, स्वयंपाकही करते. त्यामुळे आम्ही पण तिला खूप सपोर्ट केला.
अपुऱ्या हातांनीही ती स्वतःच्या आत्मसन्मानासाठी झटते आहे. मात्र ज्यांनी हिंमत गमावली आहे त्यांनी काळीज घट्ट करून गायत्रीला एकदा भेटायला हवं. तिचा जगण्यासाठीचा संघर्ष आणि तिची जीवन कहाणी बघायला हवी. कुंदन जाधवसह bureau report, news eighteen Lokmat, Akola.